महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शाहूपुरी यांच्या वतीने आयोजित मराठी भाषा पंधरवड्याचे हे 14वं वर्ष आहे आणि आज या कार्यक्रमासाठी एक भाकर तीन चुली या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक देवा झिंजाड उपस्थित आहेत. त्यांची आज प्रकट मुलाखत होणार आहे. देवा झिंजाड हे सध्या सेलिब्रिटी लेखक आहेत, म्हणजे त्यांच्या पुस्तकाच्या 16 आवृत्त्या संपलेल्या आहेत. मराठी भाषेतली एक एक आवृत्ती संपायला 10-10, 20-20 वर्ष लागतात, पण यांच्या 16 आवृत्त्या संपलेल्या आहेत. म्हणजे ते पुस्तक किती गाजतंय त्याची आपल्याला कल्पना 16 आवृत्त्या संपल्या याच्यावरून यायला हरकत नाही. देवा झिंजाड यांचं मी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या प्रमुख कार्यवाह आणि आमच्या मार्गदर्शिका सुनीता राजे पवार याही उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाह आणि आमचे मार्गदर्शक श्री चिटणीस साहेब हेही उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. सातारा शहराचे माजी उपनगराध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक किशोर तात्या शिंदे हेही उपस्थित आहेत, मी त्यांचंही या निमित्तानं स्वागत करतो. मराठी भाषा पंधरवडा आम्ही मुद्दाम आमच्या पत्रिकेवर असं लिहितो की महाराष्ट्रातला पहिला मराठी भाषा पंधरवडा, कारण आम्ही जोपर्यंत मराठी भाषा पंधरवडा सुरू केला नव्हता तोपर्यंत महाराष्ट्रात अशा प्रकारे मराठी भाषा पंधरवडा होत नव्हता. नंतर सरकारने एक परिपत्रक काढून मराठी भाषा पंधरवडा साजरा करायला सुरुवात केली, पण शालेय शिक्षण आणि मराठी भाषा खातं एकाच मंत्र्याकडे आल्यामुळं त्यांच्या सचिवांना सांगितलं की फेब्रुवारी मार्चमध्ये 10वी 12वीच्या परीक्षा असतात, त्यामुळे जानेवारीतच घ्या. त्यामुळे तो मराठी भाषा पंधरवडा जानेवारीमध्ये होतो, तोही बदलावा अशी मागणी आम्ही नुकतीच मी आणि सुनीता राजेंनी साहित्य महामंडळाद्वारे महाराष्ट्र सरकारकडं केलेली आहे. त्याचं कारण महाराष्ट्र सरकारनं मराठी भाषा दिन हा कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी म्हणजे 27 फेब्रुवारी रोजी साजरा करावा असा निर्णय घेतला. त्यामुळे त्या मराठी भाषा पंधरवड्याला खरं तर 27 फेब्रुवारी दिवशी सुरुवात व्हायला पाहिजे महाराष्ट्र सरकारच्या आधी. त्यामुळे तो बदल सरकारनं करावा अशी आपली भूमिका आहे. साताऱ्यातली साहित्य चळवळ संपुष्टात येत असताना आपण महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेची स्थापना केली आणि सलग 14 वर्ष हा मराठी भाषा पंधरवडा आपण सुरू ठेवलेला आहे अव्याहतपणे. ज्यावेळेस ही साहित्य परिषदेची शाखा स्थापन झाली त्यावेळेस साताऱ्यातले एक कवी प्रमोद कोपर्डे 2 वर्षांनी आमच्या कार्यक्रमाला आले होते आणि ते असं म्हणाले की तुमचा उत्साह फार आहे, पण 10 वर्षे ही शाखा टिकल्यानंतर मला भेट आणि सांग.
मी काय 10 वर्षांना त्यांना भेटून सांगितलं नाही, कारण कुठलाही कार्यक्रम सुरू केला की तो 10 वर्ष टिकला की पुढे टिकतो अशी धारणा कदाचित त्यांची असावी. आता 14 वर्ष झाली तर महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाहूपुरी शाखा उत्कृष्टपणे काम करते आणि मराठी भाषा पंधरवड्यासारखा उपक्रम सुद्धा 14 वर्ष सुरू ठेवलेला आहे. म्हणजे अगदी कोरोनाच्या काळात सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं मराठी भाषा पंधरवड्याचे कार्यक्रम आपण आयोजित केलेले होते. आज आपण देवा झिंजाडांची मुलाखत ऐकणार आहे, त्यामुळे मी काही जास्त प्रस्तावित करणार नाही. पण भविष्यात साताऱ्यात आपल्याला साहित्य संमेलन घ्यायचं आहे आणि सुनीता राजे पवार ह्या अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या प्रमुख कार्यवाह 10 एप्रिलला होतील आणि सुनीता राजे पवार आपल्याला, त्याही आपल्या जिल्ह्यातल्या आहेत मूळच्या, आता जरी पुणेकर असल्या तरी मूळच्या आपल्या जिल्ह्यातल्या आहेत आणि सुनीता राजे पवारांच्या पाठिंब्यानं आपली शाखा आपल्याला उत्कृष्ट चालवता आलेली आहे. पण सुनीता राजे पवार आपल्याला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत आणि त्यामुळं 99 साहित्य संमेलन कदाचित साताऱ्याला मिळण्याची शक्यता वाढलेली आहे, कारण आपल्या जिल्ह्याचेच प्रतिनिधी महामंडळावर महत्त्वाच्या पदावर असल्यामुळं ते आपली सगळी तयारी बघून आपली शिफारस करू शकतील. आणि 92-93ला जे आपल्याकडे साताऱ्यात साहित्य संमेलन झालेलं होतं तसं साहित्य संमेलन घेण्याचा मान पुन्हा सातारकरांना मिळण्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. तर सुनीता राजेंचा आणि सरचिटणीस किशोर शिंदे, देवा झिंजाड यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शाहूपुरी यांचा दरवर्षीचा भाषा पंधरवडा आणि त्यामधील असलेलं सातत्य हे खरोखरच उल्लेखनीय आहे. आज या कार्यक्रमासाठी एक भाकर तीन चुलीकार असं आपण ज्यांना म्हणतो ते देवा झिंजाड आलेले आहेत. माझ्याबरोबर संवादक म्हणून पुण्याचे कार्यवाह महाराष्ट्र साहित्य परिषदेचे शिरीष चिटणीस आहेत. आमचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी, ज्यांनी सातारा आणि पुणे ते एक वेगळ्या प्रकारचे वैशिष्ट्यपूर्ण बदल घडवून आणलेले आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे त्यांचं डॅशिंग काम. बेबले सर आहेत, मोरे सर आहेत, शिंदे सर आहेत, पाटील सर आहेत, राजेंद्र माने आहेत आणि डॉक्टर सुखटणकर माझे मामा आहेत. माझे जावई आले जयदीप ननावरे, माझे भाचे आहेत. आपण आज देवा झिंजाड यांच्या मुलाखतीतून त्यांच्या गप्पा ऐकणार आहोत. खरं म्हणजे मुलाखत असं म्हणायला नको, कारण वाचन संस्कृती कमी होतीये असं म्हणण्याच्या काळामध्ये 16 आवृत्त्या संपणं एक भाकर तीन चुलीच्या ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे सातारा ग्रंथ महोत्सवात प्रत्येकाने 50-100 प्रती या पुस्तकाच्या आणलेल्या होत्या, पण दुसऱ्या दिवशी एकही प्रत शिल्लक नाही अशी अवस्था होती. तीच अवस्था पुणे महोत्सवात होती, तीच अवस्था विश्वसंमेलनात होती. म्हणजे हे पुस्तक कितीही मागवा ते संपतंय अशी अवस्था प्रत्येक वेळी निर्माण झालेली आहे. आणि एकीकडे आपण अशी ओरड करतोय की वाचन संस्कृती संपली, तर यासाठी आपल्याला त्यांना बोलतं करायचंय. मेंदूची मशागत, सगळंच उलथून टाकलं पाहिजे. हा कविता संग्रह एक भाकर तीन चुली हे पुस्तक, आणि झी टीव्हीचे ते हास्य सम्राट पण आहेत. त्यांना गेल्याच वर्षी महाराष्ट्र साहित्य परिषदेचा मसापचा पुरस्कार मिळाला आहे. अनेक राज्यस्तरीय पुरस्कार आहेत. तर सगळी ओळख मी त्यांना आत्ता त्यांची करून देणार नाही, कारण ओघानं आपण ती ओळख करूनच घेऊया. कादंबरीची प्रक्रिया ही फार अवघड प्रक्रिया असते. ती वाटती तितकी सोपी नसते, कारण ती खूप मोठा परीघ, एक विस्तीर्ण पट कवेत घेते. ती लिहिणं म्हणजे तेवढ्याच पात्रांची निर्मिती, तेवढाच भौगोलिक परिसर ती व्याप्त करत असते. आणि यामध्ये जर फक्त कल्पना असेल तर ही प्रोसेस आणखीनच अवघड होऊन जाते. तर प्रत्येकाची एक लेखन प्रेरणा असते की तुम्हाला हे का लिहावंसं वाटलं, किंवा ही कादंबरी, हा कथासंग्रह किंवा जे काही असेल ते तुम्ही का लिहिलं, याच्या मागे काहीतरी प्रेरणा असते. आणि ती प्रेरणा कधी कधी लेखन प्रेरणा म्हणजे मला वाचनामुळं मी लिहायला लागलो, मला हे सुचलं म्हणून मी लिहायला लागलो, असे अनेक कारणं त्यामागे असतात. पण देवाच्या कादंबरी मागची जी प्रेरणा आहे ते त्याचं भोगणं आहे. आणि जेव्हा भोगणं ही लेखनाची प्रेरणा असते किंवा ती लेखनाची प्रक्रिया असते, ती सत्यता असते, त्याला वास्तवाचं स्वरूप असतं, तेव्हा ती कादंबरी एक भाकर तीन चुलीसारखी. यामध्ये कालच महिला दिन झालाय आणि आपल्या शहरात सुद्धा खूप महिला दिनाचे कार्यक्रम झाले असतील. आणि या महिला दिनाच्या निमित्तानं स्त्रियांनी आजवर काय भोगले किंवा पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये तिच्या वाट्याला काय आले हे आपण वेगवेगळ्या माध्यमातून ऐकतच आहोत. थोडासा काळ बदललाय, पण याच्या मागचा जो काळ होता तो अतिशय विषण्ण करणारा होता. आताही सगळं संपलंय आपण असं म्हणू शकत नाही, पण या कादंबरीची जी नायिका आहे पारू, तिच्या वाट्याला आलेले भोग जे आहेत ते या कादंबरीमध्ये अधोरेखित केले. तर मी देवाला पहिला प्रश्न असा विचारणार आहे की भोग हा एक लेखन प्रेरणेचा भाग होताच, पण खरोखर या लेखनामागची प्रेरणा असेल, वेड असेल, लिहिण्यामागं पुन्हा पुन्हा अनुभव घेणं आणि त्या दुःखातून, त्या वेदनेतून पुन्हा पुन्हा जाणं, हा सगळा जो काही पट होता त्याबद्दल आपण थोडाफार प्रकाश टाकावा.
धन्यवाद माई. आता माझ्या बाजूला एक रजा मुराद बसलेले आहेत आणि इकडं साक्षात आमची सरस्वती देवी. या दोघांनी काय ठरवले मला माहिती नाही, कारण वेगवेगळ्या दिशेने सगळं आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं कुलकर्णी सर यांचं मला कौतुक करायचंय ते ह्यासाठी की त्यांना सूत्रसंचालक म्हटले बोला, पण ते म्हटले मी साहित्यातलं काय बोलू बुवा, साहित्यावर काय बोलू. मंच हावरटपणा किंवा माझाच माईक आणि माझंच ऐक हे राजकारण्यांचं वैशिष्ट्य असतं सर, पण ते तुम्ही टाळलंय या शाहूपुरीमध्ये, यासाठी विशेष आभार आहे. कारण माझं याच्यावर बारीक लक्ष असतं शुभांगी, फार बारीक लक्ष असतं. कारण का सगळीकडे आहे ना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं आणि मग त्याचं शेवटी जरी दिल्लीचे ही तख्त राखितो मरहट्ट माझा महाराष्ट्र माझा, शेवटी काय होतंय आपण पाहिलेलं आहे. थोडं आपण लक्ष दिलं पाहिजे. दादा तुम्ही इकडे या ना, महाराष्ट्रातल्या लोकांनी एकत्र आलंच पाहिजे, त्यातल्या त्यात वाचकांनी जास्त जवळ आलं पाहिजे. मूळ प्रेरणा अशी होती की कुठलीही कथा, कादंबरी, आत्मकथनात्मक किंवा आत्मचरित्रात्मक लेखन म्हटलं की त्या कथेतला नायक किंवा नायिका त्या पुस्तकातली 1 ते 1.5 पानात समोर येऊन सांगते, होय मीच कांड आहे किंवा मीच तो, बरोबर ना? अशाच गोष्टी आपण आतापर्यंत वाचल्यात ना. परंतु तो जे म्हणतो ना मी नायक किंवा मी नायिका आहे, हे सगळं म्हणत असताना त्या नायकाचं ज्या आत्म्यानं चरित्र घडवलंय त्या आत्म्याचं काय? का फक्त आपल्या भोवती त्या गोष्टीमध्ये किंवा त्या पानभर त्या पुस्तकभर त्या आत्म्याला फक्त आपल्या भोवती एक दुय्यम पात्र म्हणून दाखवायचं का? तर नाही. मग ते आत्मप्रौढी मिरवण्यासारखं होईल, आपलंच आत्मा आपण कुरवळायचं असा अर्थ त्याचा होईल. त्यामुळे ज्या आत्म्यानं आपलं चरित्र घडवलं, आपल्याला मोठं केलं, लिहितं केलं, बोलतं केलं, त्या आत्म्याचं चरित्र लिहिलं पाहिजे. ही मूळ प्रेरणा माई ह्या लिखाणापाठीमागची आहे. मग असं करत असताना आपला जन्म तर कुणीही सांगतो, पण माझ्या आईचा जन्म कसा झाला हे जर मी सांगितलं तर त्यात वावगं काय? म्हणून ह्या कादंबरीत नायक कोण आहे हे 200-250 पानं सापडतच नाही माणसांना. तो नायक सापडतो आपल्याला 300 पानावरती. तर लोक म्हणतात नायक कुठे? अरे इतके 250 पानं कोण आहे? ती पारू हेच नायक आहे ना. त्या पुरुष प्रधान संस्कृती स्त्रीला नायक म्हणून कुणी स्वीकारलंच नाही.
कुणी तिला प्रोजेक्ट केलंच नाही. का केलं नाही? कारण लिहिणारे आमच्यासारखे पुरुष आहेत ना. स्त्रीलेखिका फार कमी आहेत आणि ज्यांनी लिहिलंय त्या काळाच्या कसोटीवर चांगल्या पद्धतीने फोकस झालेले आहे आपल्या मराठी साहित्यामध्ये. इरावतीबाईंनी फार सुंदर याच्यावरती भाष्य केलेलं आहे. तर मूळ त्या लिखाणामागची ही प्रेरणा होती की तिला प्रोजेक्ट केलं पाहिजे, कारण अशा असंख्य स्त्रिया आहेत की ज्यांनी खूप हे भोगलेलं आहे, जगण्याला त्या भिडलेल्या आहेत, लढलेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत, न हारता लढलेले आहेत. तर त्यांचं जगणं भोगणं प्रातिनिधिक स्वरूपात आईच्या मार्फत आपण जर मांडलं तर ते नक्कीच अपील होईल, आवडेल असं माझ्या मनाला वाटलं. म्हणून मी एक भाकर तीन चुली हा व्यापक पट आपल्यासमोर मांडला.
देवा झिंजाड हे सातारमध्ये बऱ्याच वेळा येऊन गेले, विशेषतः या ग्रंथ महोत्सवामध्ये ते आलेले. आणि त्यापूर्वी आता ज्यांचं नाव घेतलं त्यांनी, म्हणजे लेखन हुशार पण लागतं बरं का, त्याला शुभांगी दळवी यांचं नाव घ्यायचं होतं, पण कुठल्या ओघात त्यांनी घेतलं हे महत्वाचं. आणि हे शुभांगी दळवी दोन आहेत का दळवी, पण लेस्बियनच्या आहेत. तर मला हे विशेष वाटतं जे विनोद कुलकर्णीकडे आहे, जे सुनीताराजे पवारांकडे आहे, तर तसं त्यांनी ते पटदिशी ते जाणीव करून दिली की या मोठ्या लेखिका आहेत, म्हणजे बघा तुम्ही त्यांच्याकडे, हे पण महत्वाचं. पण त्याहीपेक्षा माझ्या काय लक्षात आलं, म्हणजे आता जो मुद्दा आहे तो अतिशय महत्वाचा आहे की ही एक भाकर आणि तीन चुली ही कादंबरी एकदा वाचायला सुरुवात केली आपण की ती खाली ठेवतच नाही. मग तो मोठा विचारवंत असू दे, अगदी गरीबातला गरीब असू दे, किंवा निरक्षर एखादी व्यक्ती आहे त्याला कोणी वाचून दाखवतंय, तर ती व्यक्ती म्हणणार नाही वाचा वाचा वाचा. तर त्याचं कारण असं आहे की ह्यातला जो फॉर्मॅट आहे ना तो कथेचा आहे. कथा म्हणजे जसं आपण म्हणतो रामायण, महाभारत, आपल्याला सगळ्या सवयी आहेत, कृष्ण कथा ऐकायच्या लहानपणापासून. पण हा जो फॉर्मॅट आहे तो हा कथे स्वरूपचा आहे. त्यामुळे ती कथा आपल्याला जसं वाटतं की पुढं काय, पुढं काय, पुढं काय, तशा पद्धतीचा हा फॉर्मॅट आहे. पण मला असं सांगायचं होतं की एक भाकर तीन चुली ही त्यांची पहिली कादंबरी आहे का, तर नाही. तर त्याच्यापूर्वी त्यांचा कविता संग्रह सगळं उलथून टाकलं पाहिजे हा प्रकाशित झालेला आहे आणि त्याच्या बऱ्याच आवृत्त्या विकत घेतल्या आहेत लोकांनी किंवा त्यांना पैसे देऊन, कारण कवितेची पुस्तकं जी आहेत कविता संग्रहाची ती बहुतेक म्हणजे 99% पण 90% पण हे पैसे आपले देऊनच तुम्हाला प्रकाशित करावं लागतं. म्हणजे एका असा होता की कविता हे माध्यम असं होतं की हे तुमच्या व्याख्यानापेक्षा लेखनापेक्षा महत्वाचं होतं, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्याला आपल्याला मदत केलेली आहे. परंतु हा जो माणूस आहे हा त्याला काय म्हणायचं नक्की, लेखक म्हणायचं, कवी म्हणायचं, विचारवंत म्हणायचं, काय म्हणायचं? तर हा अतिशय मोठा माणूस आहे. म्हणजे मी फक्त सुरुवातीलाच सांगितलं, शेवटला सांगणार होतो की एक भाकर तीन चुली हे फक्त मराठी माणसापुरतं, आपल्या देशातल्या विविध भाषांपुरतं मर्यादित राहणारं पुस्तक मला वाटत नाही. जसं रेत समाधी हे पुस्तक उकरला गेलं उदाहरणार्थ, तर मला खात्री आहे की जर हे इंग्रजीमध्ये गेलं आणि चांगल्या लेखिकेने त्याचं जर निर्माण केलं तर हे उकरपर्यंत जाऊ शकतं. इतकं त्याच्यामध्ये एक प्रकारचं बीज आहे आणि हे समाजाशी निगडीत आहे. आता सुरुवात केली सुनील सरांनी, पण मला असं वाटतं की मी नंतर कादंबरीवर बऱ्याच गोष्टी विचारेन त्यांना, पण आपल्याला माहिती पाहिजे की हास्य सम्राट या स्पर्धेमध्ये त्यांनी जेव्हा भाग घेतला तेव्हा त्यांनी ते सांगतील ते, तर मी सांगणार नाही, पण हा माणूस दवाखान्यात होता, ह्याचं ऑपरेशन झालं होतं या व्यक्तीचं, साधारणपणे 14 टाके त्यांना, 14 काय किंवा 18 असतील, 20 असतील साधारणपणे, पण हे टाके या व्यक्तीला पडलेले होते. त्यांना 8 दिवसांनी सोडणार होते आणि ही प्राथमिक फेरी होती, या फेरीसाठी त्यांना जायचं होतं. त्यांनी डॉक्टरांची परवानगी घेतली आणि ओल्या टाक्यासह हा माणूस त्या स्पर्धेला गेला. आणि या माणसाला खात्री होती की तिथं महत्वाचं असं असायचं की जे सगळे स्पर्धक असायचे ते हसायचं नाही, कारण पहिल्या 20 सेकंदात जर हसला नाही ना माणूस तर तो बाद व्हायचा. त्यामुळे जे ऐकणारे होते सगळे स्पर्धक होते, त्या हसू दाबायचे ना उदाहरणार्थ, म्हणजे समजा आपण काय म्हणतो ते हसू येऊ द्यायचं नाही उदाहरणार्थ. पण ह्या माणसानी सुरुवात केली तिथे आणि 10-12 सेकंद झाले आणि हास्य झटक्यात जे पसरलं ते सुरुवात झाली. ते सगळं मी सांगू शकतो, पण त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. 2017 साल, 2017 बरोबर आहे, 2009 सालचे हा हास्य सम्राट आहे, पण 2007 पासून त्याची फेरी वगैरे चालू झालेली होती. पण ही जेव्हा आपण ऐकू तेव्हा आपल्याला लक्षात येईल की ह्या माणसाचं वैविध्य काय. हा माणूस या एक भाकर तीन चुली ह्या
सगळं उलथून टाकलं पाहिजे या शीर्षकाची कविता आहे छोटीशी. मध्यमवर्गीयांना वेळ नाही, मध्यमवर्गीयांना वेळ नाही, श्रीमंतांना गरज नाही, गरीबाला भीती वाटते, ज्याच्याकडे सगळं आहे त्याला लाज वाटते, ज्याच्याकडे सगळं आहे त्याला लाज वाटते. कशी करणार आहे क्रांती असल्या मनस्थितीतला समाज की लावायचे आता रोजाने पुन्हा क्रांतिकारक, कुठून आणायचे आता पुन्हा फुले शाहू आंबेडकर, कुठून आणायचे आता पुन्हा फुले शाहू आंबेडकर. काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, सगळं उलथवून टाकलं पाहिजे. बदल हवा, बदल हवा, नुसतीच सुटते हवा, बदल हवा, बदल हवा, नुसतीच सुटते हवा. कुणीच लावत नाही स्वतःच्या स्वार्थाची बोली. ग्लोबल झालेत मेंदू, बडबड चालते मुक्याने, ग्लोबल झालेत मेंदू, बडबड चालते मुक्याने. फिरते जिकडे तिकडे एखादीच क्रांतीची कविता, फिरते जिकडे तिकडे एखादीच क्रांतीची कविता, पण कृतीत कधीच उतरत नाही. आणि उतरली तर फार फार एसटीच्या कंडक्टरशी किंवा ट्रॅफिक हवालदाराशी हुज्जत घालण्यापलीकडे आपल्या बिगुलाची ताकद पोचत नाही.
खरंच क्रांती झाली पाहिजे, खरंच क्रांती झाली पाहिजे, पण ती स्वतःपासून आधी झाली पाहिजे, स्वतःपासून आधी झाली पाहिजे. आता तुम्ही सांगताय ती कविता खूप दीर्घ आहे आणि विशेष म्हणजे ती माझ्याकडे नाहीये, त्यामुळे मी दुसरी कविता म्हटली चालेल का? कवी म्हणजे कल्पनांची इमली बांधतो आणि रसिकांसमोर सादर करतो असा जो काही प्रकार आहे तसं काही नाही. जे जगलं भोगलेलंच कवितेत मी मांडत असतो. त्याची कविता आहे की आई दिवसभर रानातून काम करून यायची, मी शाळेतून यायचो, माझं वाढतं वय, मलाही भूक लागलेली असायची, तिला कष्टामुळे भूक लागलेली असायची, घरात मात्र अर्धीच भाकर असायची. त्यावेळेस ती 4 तांबे पाणी पिऊन झोपायची आणि म्हणायची, बाळा मला भूक नाही, बाळा मला भूक नाही, असं आई जवा म्हणायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची. पोट रिकाम असायचं, गच्च डोळे ती मिटायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, कारण तिला वाटायचं घासलेट संपलं, मला वाटायचं अभ्यास तरी केला पाहिजे. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची. काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भल्या पाटच उठायची, जात्याव दळत बसायची. भल्या पाटच उठायची, जात्याव दळत बसायची. भाकर पुरावी म्हणून मुक्या जात्याला विनवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची. नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची. धार तेलाची कोळशात 6 महिन्यानं दिसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची. चप्पल नसल्यावर हा इलाज असायचा आमच्याकडं. वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची. एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर तुडवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि चिटणीस सर ह्या दिवाळीला लाडू करू आला, पुढल्या दिवाळीला करू आला, असे 4-4 5-5 वर्ष जायचे, पण घरात दिवाळी काय यायची नाही. 4 वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची, 4 वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. हे असं नशिबी का विठुरायाशी भांडायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची, फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची. राब राहून गुरावानी पैसे देताना कणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. दशक्रियेची लापशी, परवा सकाळला लेख आला होता याविषयी. दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची, पीठ नसता घरात भिजून घालायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फडक बांधून पोटाला बैलावानी ती राबायची, फडक बांधून पोटाला बैलावानी ती राबायची. पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची, कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची, आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. आहो एकुलत एक लुगड, आहो एकुलत एक लुगड राच धुवून वाळवायची, आहो एकुलत एक लुगड राच धुवून नेसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची, अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. येता पहिला नंबर रानात जाऊन हसायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी येईल माघारी सांगायची, बाप गेलता देवा घरी. कारण 5 वर्ष सांगत होती आज येईल उद्या येईल. सगळ्यांचे बाप येत नाहीत पण तुझा मात्र येईल.
दिवाळीला येईल, खंडोबाच्या जत्रेला येईल, नाही तर मग गुढीपाडव्याला येईल. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. करड पाहून कुकवाचा, करड पाहून कुकवाचा, एकटी अंधारात रडायची, एकटी अंधारात रडायची, एकटी अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना देवा झिंजाडनी जे आईला सुख दिलं ते आपण महत्वाचं बघितलं पाहिजे. वेगवेगळ्या ट्यूबला लिंक आहेत, आपण ते मुद्दाम बघा. शेवटी ज्या आईने हे एवढं सगळं केलं त्या आईला शेवटपर्यंत जे सुख दिलं ते सुख सुद्धा आपण सांगितलं पाहिजे समाजाला. तुम्ही काय करायचं, मी ती कविता मांडायला सांगण्याचा उद्देश माझा तोच होता की आई गेल्यानंतर जे काही दुःख झालं, जी काही वेदना झाली, जे काय झालं, आणि आता ही जी मुलाखत झाली ही या पुस्तकातली एक 5% पण नाही. म्हणजे एवढे प्रसंग आहेत, एवढ्या कथा आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मी जे शिर्डीचं सांगितलं त्याचं एक पुस्तक आहे आणि खरं ते पुस्तक झालं पाहिजे असं मला वाटतं. मुद्दाम वेगळं पुस्तक की शाळा शाळांमध्ये जाईल की काय प्राणी कसा असतो, तो खूप जीव लावतो, किती त्या प्राण्याच्या संदर्भात त्याची 2 पिलं झाली, ती आईला विकायला लागली, तेव्हा ह्यांची देवाची झिंजाडची समजूत कशी घातली असेल. हे जे सगळं आहे ना, हे पुस्तक हे आपल्याला समृद्ध करतं आणि वाईट वागणाऱ्या माणसाला पण ते सांगतं की कसं वागलं पाहिजे. आणि त्याच्याही पुढचं ज्या ज्या लोकांमुळं देवा झिंजाड आपल्याला दिसत आहे, शिक्षक म्हणजे किती मोठा आहे, म्हणजे त्यांनी म्हणतात ते खरं आहे, समीक्षकांनी कुणी मोठा म्हणू दे नाही म्हणू दे, पण या पुस्तकातल्या व्यक्तिमत्वाला या पुस्तकामुळे पद्मश्री त्या लोकांना मिळाली. ही पण म्हणजे आपल्याला माहीत नाही, परंतु मला असं वाटायला लागलं हे पुस्तक वाचल्यानंतर ज्या प्रत्येक व्यक्तीला जी जिवंत आहेत ना ते आपण भेटलं पाहिजे. काही प्रश्न पण माझ्या मनात निर्माण झाले की मी त्यांच्याशी बोलेन की ह्या माणसाचं आता काय झालं, ती कुठं आहेत, त्यांची मुलं कुठं आहेत, ते कुठं आहेत, किंवा त्यांचे भाऊ जे आहेत ती चौघ जण जी आहेत दुसऱ्या लग्नापासून जे त्यांच्या आईला झालेली होती ती मुलं कुठं आहेत, ती आता काय करतायत, हे सगळे प्रश्न जेव्हा आपल्याला निर्माण होतात ते खरं पुस्तकाचं यश आहे मला असं वाटतं. पुन्हा एकदा या मुलाखतीच्या निमित्तानं मी एवढेच सांगेन की काही माणसं आपल्या आयुष्यात आली पाहिजे. तसं देवा झिंजाड सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला संपन्न केलेलं आहे. त्यांनी कायम साताराला येत राहावं अशी मी या निमित्ताने त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा ही मुलाखत म्हणजे मला माहीत नाही, मी काही लिंक्स बघितल्या, पण एका वेळेस केतकर म्हणून जे आहे तो शिर्डीचा आहे, ते मला लिंकवर कुठं सापडलं नाही, बहुतेक ते असेल परंतु ते आणखी नवीन आलं. म्हणजे असं प्रत्येक कथेत काही वेगवेगळेपण आहे, ते नवीन आलं पाहिजे. सातारकरांच्या वतीनं मी त्यांचे विशेषतः आभार मानतो. त्यांची जी समाजाशी असणारी नाळ आहे ती कायम टिकून राहणार आहे, ती वाढत जाणार आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला सुद्धा काही वेगवेगळं सुचत राहील. हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो.